जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मनुवादी धर्माचे वाहक होऊन आपल्याच माणसांचे रक्त सांडवणाऱ्या बांधवांनो, कुठल्याही प्रकारे मागचा पुढचा विचार न करता प्रवीण दादा गायकवाडांवर हल्ला करणाऱ्या मानसिक गुलामांनो, ब्राह्मणी धर्मशास्त्रानुसार मराठे शूद्रच हे प्रवीण दादांचं पुस्तक तुम्ही कधी वाचलंय का? संभाजी ब्रिगेडचे लढे कधी समजून घेण्याचा प्रयत्न केला का? शिवचरित्रामध्ये दादोजी कोंडदेव नावाचं पात्र मुद्दामून घुसडून शिवचरित्र कलंकित केलं जातं, त्यावेळेला दादोजी कोंडदेव शिवचरित्रातून हटवा ही संभाजी ब्रिगेडची प्रवीण दादाची भूमिका समजून घेण्याचा कधी प्रयत्न केला का? जर नसेल तर राजगृह पुस्तकांचं घर आपल्यासाठी घेऊन आलेला आहे प्रवीण दादा गायकवाड लिखित 3 पुस्तकांचा संच. 1 ब्राह्मणी धर्मशास्त्रानुसार मराठे शूद्रच, 2 लढा संभाजी ब्रिगेडचा, 3 शिवचरित्रातून दादोजी कोंडदेव हटवा. या 3 पुस्तकांचा संच टपाल खर्चासह 190 रुपयामध्ये घरपोच. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. प्रवीण दादा गायकवाडांवर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध. जय भीम, जय शिवराय.